माधुरी म्हणजेच महादेवी हत्ती ही नांदनी गावाची लेक आहे. ज्यांनी तिला ज्या डोळ्यांनी पाहिलं त्यांनी देवच पाहिला. नांदनी गावाने तिला फक्त आसराच नाही दिला, तर आपलं हृदय दिलंय. आपल्या लेकरासारखं मायेच्या कुशीत घेतलंय. कोण म्हणतं प्राणी मुके असतात, पण माधुरी बोलायची डोळ्याने, हालचालीने, प्रेमाने. ती हसायची जेव्हा एखादं लहान मूल तिच्या सोंडेवरती झुलायचं. असं आनंदी आणि हसत खेळत माधुरी जीवन जगायची. पण एक दिवस आदेश आला. न्यायालयाचं म्हणणं आहे ती इथं अनधिकृत आहे, ती इथं सुरक्षित नाही, तिला इथं मानसिक त्रास आहे असं सांगण्यात आलं. पण माधुरी किती खुश आणि समाधान होती याचं कोल्हापूर आणि नांदणी गाव साक्षीदार आहे. हे फक्त प्राणीप्रेम नाही, ही आमची भावना आहे, ही आमची निष्ठा आहे, ही आमची संवेदना आहे. आम्ही न्याय नाही मागत नांदणी लेकीचा, आम्ही आमचा परिवार मागतोय. Bring back Madhuri. कारण हत्तीण नाही गेली, आमची लेक गेली. अक्षरशः एखाद्या लेकीला विदाई करताना जेवढं गाव जमा होतं तसंच सजून धजून या माधुरी हत्तीणीची वरात काढण्यात आली आणि अख्खं गाव या वरातीत किंवा या मिरवणुकीत माधुरीचा निरोप घेण्याच्या या सर्व याच्यात रडत होते. अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आणि अख्खा गाव एक दुःख प्रसंगी होतं. एक एक माणूस रडला, एक एक लेकरू रडलं, एक एक बुजुर्ग वर्ग आणि सर्व येथील माणसं रडली. कारण ही मायाच एवढी लावलेली होती या हत्तीनीवर, या माधुरीवर. जाताना आपली जेव्हा जेव्हा एखादी लेक लग्न करून सासर घरी जाणार असते, असा हा एकदम प्रसंग इथं झालेला आहे. आणि शेवटी माधुरीच्या डोळ्यात देखील अश्रू आलेले आहेत. शेवटी हे अश्रूच सांगून जातात की माधुरीला या नांदणी गावाच्या स्थानिक लोकांनी किती जीव, प्रेम आणि तिचा काळजी घेतलेली आहे. आणि टाईम येतो जेव्हा ती गाडी गावामध्ये येते आणि माधुरीला जायचं असतं, तेव्हा अक्षरशः गाव रडत होता आणि माधुरीने शेवटचा निरोप म्हणून सोंड वर केली. तेव्हा अक्षरशः माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं की किती ह्या जिव्हाळा आणि किती हे प्रेम.
आणि शेवटी निरोप देऊन माधुरी, पण तिचं मन काय म्हणत असेल, तिला जरी बोलता येत नसलं तरी तिला भावना आहेत ना. शेवटी पैसा जिंकला आणि माणुसकी हरली असंच म्हणता येईल. तिलाही वाटलं असेल की हे माझं सर्व घर किंवा माझा हा सर्व परिसर सोडून मी आता इथं कधीच वापस येणार नाही आहे. तरी हे सगळं दुःख घेऊन ती सोबत जाणार होती. आणि हे सर्व अठ्ठेचाळीस तासांचा प्रवास करून तिला जायचं होतं, ते पण रात्रीचं. तिला बसतासुद्धा येत नव्हतं. आणि बघू शकता तुम्ही, एक एक माणूस रडलाय. हत्तीन म्हणजेच माधुरी महादेवीसुद्धा रडली. अंबानीपासून वाचवा मला, परत नांदायचं आहे नांदणी गावात, असं सुद्धा तिचं मन असू शकतं. जाताना एकच संदेश देऊन गेली आहे, पैसा जिंकला, भावना हरल्या.